सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
म्हणजे महाराष्ट्र राज्याने कमिटी स्थापन केली. आता आदरणीय उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आणि सांस्कृतिक मंत्री शासनाची कमिटी होती. मागच्या आठवड्यामध्ये जो आदेश निघाला त्याच्यामध्ये आदरणीय दादांचं नाव त्याच्यामध्ये क्रमप्राप्त आलं. त्यामुळे आपण दादांना कमी 20 लोकांची कमिटी आहे आणि मंत्रालय म्हणजे महाराष्ट्र लेवलचा व्यापक कार्यक्रम त्याच्यामध्ये आहे. आपल्या सगळ्यांना त्याचा नक्कीच फार मोठा लाभ होईल. नवीन ग्रंथालय करण्यासाठी अनुदान असेल. मागच्या वर्षी पाहिलं की आपल्याला चंद्रकांत दादा पाटील असताना 60% अनुदान वाढ सुद्धा मिळाली. की हळूहळू त्याच पद्धतीने उपक्रम घेतले, अनुदान 100% कसं वाढेल, नवीन दर्जा कसा वाढेल आणि नवीन ग्रंथालयांना सुद्धा मागणी कशी मिळेल आणि प्रस्ताव आता आपण सादर कसे करू शकतो या संदर्भात चर्चा दादांच्या मार्फत तिथपर्यंत जाऊ शकतात. तर पहिल्यांदा आपण सगळ्यांच्या वतीनं दादांचा सत्कार करूयात. मी सर्व ग्रंथालयाचे सन्मानित सदस्य आणि साहित्य परिषदेचे अध्यक्ष आदरणीय दिलीपराव निरगुडे आणि सर्व संचालक मंडळ विनंती करतो, आपण पहिल्यांदा दादांचा सत्कार या ठिकाणी घेऊ.
मनोगत नंतर अशा विजयराव कोलतेंना आज ग्रंथालय संघाच्या अध्यक्षपदी त्यांची निवड झाली याचा सार्थ अभिमान तुम्हा आम्हाला सर्वांनाच आहे. विजयरावांच्या कार्याची मलाही जवळून म्हणजे मी एक त्यांचा एक साक्षीदार आहे. आत्ता संदीप टिळेकरांनी सांगितलं ग्रंथालय संघाबद्दल त्यांच्या कामाची. मी स्वतः त्यावेळी मला वाटतं संदीप आपणच होतो सगळेजण, मी होतो, विजयदादा होते, संदीप होता आणि अजून मला वाटतं मेमणी साहेब आपण होता. आम्ही 4-5 जण एक कोल्हापूरला आम्ही गेलो होतो आणि वाटेत तिथली जी ग्रंथालय जी होती, एक गुंची म्हणून जे गाव आहे कोल्हापूरच्या अलीकडं त्या टोल नाक्याजवळ, आणि तिथलं कार्य आम्ही पाहिल्यानंतर बाकी सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर आणि त्यांचा जो संपर्क आणि त्यांना जो मान आहे तिथे त्या ठिकाणी ते आम्ही पाहून आम्ही अत्यंत प्रभावित झालो. काका आपणही होता. आणि असे विजयदादा कोलते यांना यांची अध्यक्षपदी म्हणून जी निवड झालेली आहे त्याचा आम्हाला पुन्हा मी हे करतो की आम्हाला तो
संसद विभागीय संसद.
त्यांची निवड झालेली आहे याचा सार्थ अभिमान तुम्हा आम्हाला सर्वांनाच आहे. मी महाराष्ट्र साहित्य परिषद सासवड शाखा यांच्या वतीने विजयराव कोलते यांचं हार्दिक अभिनंदन करतो.
एक दोन विषय मला प्रकर्षाने सांगायचे आहेत.
ते म्हणजे त्यांची जी तळमळ आहे ती वाचकांपर्यंत ग्रंथ पोहोचवण्याची. त्याचं एक चांगलं उदाहरण म्हणजे कऱ्हेचं पाणी जे आत्मचरित्र आहे ते 2500 पृष्ठसंख्येपेक्षा जास्त आहे. आणि त्याच्यानंतर मराठी साहित्यामध्ये एक अलौकिक घटना घडली की एखाद्या लेखकाच्या मृत्यूपश्चात त्याच्या रक्तसंबंधातील नातेवाईकांनी म्हणजे आचार्य अत्रेंच्या मुलींनी पुढचे 3 ग्रंथ प्रकाशित केले, त्याला देखील चांगल्या प्रकारे प्रोत्साहन लागलं. दादांशी चर्चा करताना ते म्हणले की एवढं कोण वाचत बसत नाही, आपल्याला त्याचं छोटं पुस्तक तयार करायचं आहे. त्याच्यावर टीका पण होणार आहे की कऱ्हेच्या पाण्याचं छोटं पुस्तक तुम्ही कसं तयार केलं, पण ते म्हणले आपल्याला असं पुस्तक तयार करायचं आहे जेणेकरून ते वाचल्यानंतर एक तासाभरात ते वाचून पूर्ण व्हावं आणि ते वाचल्यानंतर मूळ ग्रंथ वाचण्याची लोकांना प्रेरणा मिळावी. आणि ज्यावेळेस आपलं पुस्तक प्रकाशित झालं त्यावेळेस कऱ्हेच्या पाण्याची 6वी आवृत्ती केली, त्याच्यानंतर आता 3 आवृत्त्या निघलेल्या आहेत, 9 आवृत्त्या कऱ्हेच्या पाणी आत्मचरित्राच्या निघालेल्या आहेत.
नमस्कार. आज या ठिकाणी सर्वच सासवडमधील साहित्य चळवळीमध्ये काम करणारे सर्वच समाजसेवक या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर अतिशय आनंदाचा हा दिवस आहे की आमचे श्रद्धास्थान आदरणीय विजयदादा कोलते यांची महाराष्ट्र राज्य ग्रंथालय परिषदेवरती सदस्यपदी निवड झाली. खरं तर आम्ही आमच्या पिसर्वेकरांच्या वतीनं, मी पिसर्वे महात्मा गांधी सार्वजनिक वाचनालयाचा सचिव आहे. आम्ही आमच्या ग्रंथालयाच्या वतीनं आणि आमच्या सोबत आलेले सर्व पिसर्वेकरचे नागरिक, मग अरुणदादा असेल, विकास भाऊ असेल, संतोष अण्णा असेल आणि ग्रंथालयाचे आमचे मॅनेजर नितीन असेल, गौरवदादा असेल, सगळ्यांच्या वतीनं मी दादांचं मनापासून अभिनंदन करतो आणि दादांना भविष्याच्या वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद.
उंची वाढवणे, त्यासाठी अहोरात्र काम करणं आणि झटणं. दादांना जी जी पदं आयुष्यात मिळाली त्या त्या पदाचं त्यांनी सोनं केलं. कारण हे जरी पद लहान असलं तरी बऱ्याच वेळाला मला आता पाहिलं मी की आमचे निरगुडे साहेब यांच्याही म्हणजे ओटातून आलं की अध्यक्ष तानाजींच्या ह्याच्यातून आलं आणि शेवते साहेबांच्या भविष्यामध्ये कदाचित दादा सुद्धा या ग्रंथालयाच्या महाराष्ट्राच्या या चळवळीमध्ये अध्यक्ष झाल्याशिवाय राहणार नाही. कारण त्यांचा कामाचा आवाका झपाटा आपण सगळीकडे पाहिलेला आहे. मग साहित्य परिषद असू द्या, ग्रंथालय असू द्या किंवा महाराष्ट्र साहित्य परिषद असू द्या, कुठलेही शैक्षणिक, सामाजिक, राजकीय सगळ्या वाटचालीमध्ये जे जे पद मिळतं त्या त्या पदाचं ते सोनं केल्याशिवाय राहत नाहीत. संधी मिळाली त्या संधीचा ते योग्य वापर करतात आणि त्यामध्ये जोखून काम करत असतात. मी एवढंच म्हणेन, जे जे हवं ते आमच्या दादांना मिळू दे आणि भाग्यवान या शब्दाचा अर्थ आम्हाला सर्वांना दादांच्याकडे पाहून मिळू दे, अशा प्रकारची मी इच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
मार्गदर्शक आमचे प्रेरणास्थान, स्फूर्तिस्थान आदरणीय विजयदादा कोलते साहेब यांची निवड झाली. त्यांच्या निवडीसाठी आपण सर्व मान्यवर जमलेलो आहोत. रात्रीच मराठी साहित्य परिषदेचे अध्यक्ष दिलीपराव निरगुडे साहेब यांचा फोन आला की आपली नेहमीचीच मीटिंग आहे, परंतु आपण सर्व विजयराव कोलते साहेबांचा सन्मान करतो आहोत, तर सर्वजण आवर्जून उपस्थित राहा. खरं तर दादांच्या बाबत सांगायचं म्हटलं तर 1988 पासून दादांचा आमचा संपर्क आला. आमच्या बेवरीतील अनेक ज्येष्ठ मान्यवर कार्यकर्ते दादांचे कार्यकर्ते होते. दादा कसं वागतात, दादा कसं बोलतात, दादा काय सांगतात ह्यांची आवर्जून त्या लोकांनी सर्व प्रेरणा घेतली आणि त्याप्रमाणे त्या लोकांनी आयुष्यात प्रगती केली. माझ्यासारखा एक छोटासा कार्यकर्ता दादांच्या सहवासात आला, तेव्हापासून आजपर्यंत कसं वागावं, कसं बोलावं, पाहावं ह्यांच्यापासून आम्ही प्रेरणा घेतली आणि दादांच्या विचारसरणीनुसार आम्ही आज वागत आलो. दादांना पुंडलिक आप्पांनी जे सांगितलं की जी जी पदं मिळाली ती दादांनी समर्थपणे पेलली. कृषी असो, सहकार असो, शिक्षण असो, राजकारण असो, कोणत्याही क्षेत्रात आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पावलावर पाऊल ठेवून या तालुक्यामध्ये विजयदादा कोलते साहेबांनी कार्य केलेले आहेत. त्यांच्या विचाराचा वसा आणि वारसा आम्ही सातत्याने तेवत ठेवू. दादांना खूप उदंड आयुष्य लाभू आणि त्यांचं मार्गदर्शन आम्हा सर्वांना मिळत राहो, ईश्वरचरणी प्रार्थना. दादांचं हार्दिक अभिनंदन.
स्थान नुकतीच आज महाराष्ट्र शासनाच्या वतीने यांची सदस्य म्हणून नोंदणी झाली, निवड झाली असे आमचे दादा. खरं तर दादांच्यामुळेच मी साहित्य संमेलनामध्ये भाग घेऊ शकलो, वाचनाची आवड घेऊ शकली, वाचन कट्टा, प्रेरणा दिन हे दादांच्यामुळेच आम्हाला समजले. खरं तर अत्रे समजले ते दादांमुळेच समजले, दादांमुळेच आता कऱ्हेचं पाणी समजलं. बऱ्याच गोष्टी दादांच्यामुळे आम्हाला समजल्या. दादांचं अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
काकडे सर 2 मिनिटं.
जय.
एक त्या ठिकाणी विनोद शैलीचे एक लेखक, साहित्यिक आणि हा फार मोठा माणूस आहे. आणि म्हणून दादासारखं व्यक्तिमत्व त्यांना अशी पदं त्या ठिकाणी आता मेमाने सरांनी सांगितलं की त्यांना अध्यक्षपद मिळणार. ते जो काम करणार त्या माणसाला मिळतं, जो काम करणार नाही त्या ठिकाणी त्याला काय मिळत नाही. देरी हरी पलंगावरी कुछ मिलने वाला नाही असं त्या ठिकाणी म्हणतात. पण दादा हे फार मोठं संतोषराव त्या ठिकाणी व्यक्तिमत्व आहे. खऱ्या अर्थाने आपल्या पुरंदरला ते भूषण आहे. आणि आता त्या ठिकाणी मला वाटतं 70 74 किती झालं, 70 क्रॉस केलेली आहे. कोण वाटत नाही असं त्या ठिकाणी. मी ते परवा त्या ठिकाणी सांगतोय उदाहरण, तिकडं दहाव्याला गेले होते माळशिरसला आणि त्यांना कळलं की त्या ठिकाणी आमचे मामा त्या ठिकाणी आंबळ्याचे त्या ठिकाणी त्यांचा 13व्याला येऊन गेले तिथं. म्हणजे हा माणूस त्या ठिकाणी किती आवाका आहे मोठा, आणि त्यामुळे अशी माणसं त्या ठिकाणी मोठे होत असतात. आणि म्हणून खऱ्या अर्थाने दादा त्या पदाला न्याय देतील. मी अधिकचं न बोलता मी श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या वतीने आमचे पुरंदर हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज आहे त्याचे प्राचार्यांच्या वतीने, आमच्या पांगारे पंचकृषीच्या वतीने, काकडे परिवाराच्या वतीने, दादांना त्या ठिकाणी खूप खूप आभाळभर.
त्या ठिकाणी परदेशामध्ये गेलेले होते, पण अशा वेळेमध्ये दादांनी बिनधास्तपणे सांगितलं, वसंत तुला काय अडचण आहे का, मी आहे तुझ्या पाठीशी, तुझ्या खजिनदाराचं काम कर, मी काय केलं ना, तू फक्त सह्या कर. तर त्या 1 कोटी 63 लक्ष चेकवर सह्या करण्याचा बहुमान एका सर्वसामान्य शिक्षकाला मिळाला आणि त्याचं त्यांचं नेतृत्व आदरणीय दादा होते. म्हणून खऱ्या अर्थाने या पुरंदरमध्ये वाचन चळवळ, ग्रंथालय चळवळ जोपासण्याचं काम आदरणीय दादांनी केलेलं आहे. मी माझ्या समान महाराष्ट्र माध्यमिक शिक्षक संघटनेच्या वतीने, माझ्या सर्व सदस्यांच्या वतीने आणि माझ्या पुरंदर तालुका मुख्याध्यापक असेल, शिक्षक असेल, शिक्षक संघ असेल, या सगळ्यांच्या वतीने या चळवळीमध्ये दादा आपल्याला या ठिकाणी शुभेच्छा देतो, आपलं अभिनंदन करतो आणि थांबतो.
मी तुमचं आभार मानतो. खेडचे लोक आले, गोलेगावचा आमचा बंधू आलाय, बोराडेताई आले शिरूरमधून, पुरंदर तालुक्यातले अनेक संस्था ग्रंथालयाचे संचालक आलेत. नाही तर दिलं नाही, नवीन मला अध्यक्ष व्हायचे ना पुन्हा. <laughs> माझं काम चाललेलं आहे. तर आपल्या सगळ्यांना मी एवढंच सांगेल जगदीश, मी तुम्हाला सांगतो म्हणजे तुमचे नाव नाही ठेवत, मी तुम्हाला थोडंसं खुलवतो किंवा तुम्ही मला सहज, मी पूर्वी कॉलेजमध्ये असताना कलाताई तुम्ही माझे नाटकं पाहिलेत का? हा, तर त्या प्रेमा तुझा रंग कसा या नाटकामध्ये आहे ना, मी बायको न म्हणता बायको म्हणायचो, ती माझी बायको आहे, बायको समजून घ्या. मी कॉलेजला होतो, मी मराठी शिकत होतो, पण एक 2-3 मुली माझ्याजवळ आल्या ब्राह्मणाच्या सगळ्या, म्हणले किती गावंढळ बोलतो रे. <laughs> म्हणलं काय झालं, म्हणले बायको काय म्हणतोय. मला सांगा, ह्या गोष्टी ज्ञानेश्वर, आपण ज्ञानेश्वर म्हणतो, ज्ञानेश्वर नाही म्हणत, एकमेकाला सांगितलं तर अजिबात वाया जात नाही. मित्र म्हणून सांगा, तुमच्या व्यक्तिमत्वाला मदत करणाऱ्या त्या गोष्टी असतात, तुम्हाला कमीपणा देणारे नसतात. ही गोष्ट या निमित्तानं मला सांगायची. आणि म्हणून तुम्ही सगळे मित्र म्हणून ज्या बरोबरीने वागताय, प्रेम देताय, त्याच्यात कुठेही माझ्याकडून कमीपणा होणार नाही, एवढंच या निमित्तानं मी सांगतो. आणि तुम्ही माझ्यातला काही नाही घेतला तरी शाकाहार, सकारात्मक विचार, तणावमुक्त आणि पर्यटन ह्या गोष्टी करा. माझ्यासारखेच तुम्हाला, मला आता 70 वर्षाचं वय, मला विचारतात, नाही विचारलं तर मी हळूच म्हणतो तुम्हाला लक्षात येते का माझं वय, किंवा 70 70, मग मी सांगतो का, तर त्याचं कारण हे मगाशी सांगितलेली चतुर्सूत्री ही घेऊन काकासाहेब तणावमुक्त राहा. आमचा काका तरी म्हणजे काकांची माझी दोस्ती.
राईट सर्व नको नको, बसते सर्व सर्व बसतात फ्रेममध्ये, व्यवस्थित आहे. हाच फोटो मी देतो तोच प्रिंटला द्या.
दादा इकडे, दादा दादा इकडे.
इथेच वेळ द्यायचा आणि काय करायचं?
दादा इकडे. दादा इकडे.
देतील वाबळे सर, देतील. देशपांडे सर, वाबळे साहेब देतील. वाबळे साहेब फोटो काढू.
सर्व इकडे. हा. ओके ओके ओके. हो हो ओके. हात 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 जरा, एक मिनिट. Okay okay.
हो लोणकर सर, फोटो काढा.
मग इकडे या. नाही जाऊ दे, त्यांचं झालं.
सर्व इकडे. राईट. ओके, धन्यवाद. राईट.
अरे थांब ना, स्वतंत्र घेतो ना मी, स्वतंत्र घेतो. हे घ्या, घ्या.